अथ Shri Sai Satcharitra Adhyay तिसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. आता पूर्वकथेची संगती साई पूर्ण आश्वासन देती, म्हणती आपुली संपूर्ण अनुमती चरित्रस्थिती वर्णावया. तुम्ही आपुले कार्य करा, मनी यत्किंचितही न कचरा, विश्वासपूर्ण मद्वचनी धरा, निर्धार करा मनाचा. केलिया मल्लिलेचे लेखन, होईल अविद्या दोष निरसन, भक्तिभावे करिता श्रवण, प्रपंच भान मावळेल. उठतील श्रवण सागरावरी, भक्ती प्रेमामृताच्या लहरी, बुडिया देता उपरा उपरी, येतील करी बोधरत्ने. ऐकोनी निशंक झाले मन, साईपदी केले नमन, मग हे चरित्र लेखन यथा स्मरण आरंभी. हे शब्द येताच बाबांचे ओठी, तीच बांधली शकून गाठी, घडून येणार आता हे गोष्टी, मी तो वेठीचा बिगारी. पहा अगम्य शरी हरीची लीला, त्याविण न कळे ती अन्याला, श्रुतीशास्त्र वेद मुकावला, थांग लागला ना कोणा. शास्त्र विशारद वेदवादी, प्रज्ञावंत पंडितादी, घटपटा विवाद प्रवादी, यांच्या नादी भरू नका. हरी निजभक्तांचा केला, बाळ्या भोळियांचा भुकेला, प्रेमा लागी समूळ विकला, सदा हटेला दांभिका. यांतची तुमचे कल्याण आहे, माझेही अवतार सार्थक्य हे, माझी ती घोकणी नित्य पाये, काळजी वाहे हेच मी. वरी एक सांगतो श्यामा, प्रेम घेईल जो मन्नामा, तयाच्या मी सकल कामा, पूर्वी प्रेमा वाढवी. मग जो गाई वाडे कोडे, माझे चरित्र माझे पवाडे, तयाची आम्ही मागे पुढे चोहीकडे उभाची. जे जे भक्त मज कारणे असतील विनटले जीवे प्राणे, तयांसी या कथा श्रवणे आनंदे होणे सहजीच. कोणीही केल्या माझे कीर्तन, तयासी देईन आनंदगण, नित्य सौख्य समाधान सत्यवचन मानावे. जो मज लागी अनन्य शरण, विश्वासयुक्त करी मद्भजन, माझे चिंतन माझे स्मरण, तयाचे उद्धरण बिद्र माझे. माझे नाम माझी भक्ती, माझे दप्तर माझी पोथी, माझे ध्यान अक्षय चित्ती, विषयस्फूर्ती कैची त्या कृतांताच्या दाढेतून काढीन मी, निजभक्ता ओढून करिता केवळ मत्कथा श्रवण, रोग निरसन होईल. कथा करा सादर श्रवण, त्यावरी करा पूर्ण मनन, मननावरी निधी ध्यासन, समाधान पावाल. अहम सोहम जाईल विरोन, उन्मन होईल श्रोतियांचे मन, चित्त होईल चैतन्यगण, अनन्य पूर्ण परिपूर्ण श्रद्धेने.
साई साई ती नामस्मरण करील सकल कलिमल दहन. वाणी श्रवण गता पापा भंजन एक लोटांगण घालिता. कार्य जरी नव्हे सामान्य आज्ञा केली शिरसामान्य. बाबांसारिका असता वदान्य कापा दैन्य आदरावे. कोणा हाती बांधिविली राऊळे कोणासी कीर्तनरंगी लाविले. कोणासी तीर्थयात्रे धाडिले मज बैसविले लिहावया. अवघ्या परिस मी पामर काव कवण्या गुणे हा करुणा सागर दयाघन ओळला मजवर मी तर काही जाणेना. हाची गुरुकृपेचा नवलावा की जेथ काही न लव ओलावा. तेथेही निबर तरू फुलावा दाटू फुलावा अप्रयासे. कोणी पुढे बांधितील मठ कोणी देवालय आणि घट घाट. आपण घेऊ धोपट वाट चरित्रपाठ साईंचा. कोणी सत्कारपूर्वक अर्चन कोणी करीती पादसंवाहन. उत्कंठित झाले माझे मन गुणसंकीर्तन करावे. कृतयुगी जे प्राप्त ध्याने त्रेती यजने द्वापारी अर्चने ते प्राप्त कसर्व नाम संकीर्तने गुरुभजने कलियुगी. अनधिकारी उघड उघड चिंध्या भाराभर एकना धड तेथे ऐसे हे अवजड कार्य अवजड घ्यावे का. यत्न न करिता उगे बसावे आज्ञा भंग पातकी व्हावे. आज्ञा पालन करून जावे तरी व्हावे हे कैसे. समर्थ साईंची निजस्थिती यथार्थ वर्णाया कोणा गती. स्वयंच भक्तार्थ कृपा करीती तरी ते वदविती स्वयंचे. वाणीची जेतन चले धाव तेथे मी का बांधिली हाव. ऐसे बोलावयासी वाव ठेविला न ठाव कवणा ते. उचलली जेव्हा हाती लेखन बाबांनी हरिले माझे मीपण. लिहिती आपुली कथा आपण ज्याचे भूषण त्याचला. हे तो संत चरित्र लेखन संताविण करील कोण. बाबांच्या अतर्क्य गुणांचे आकलन गगन आलिंगन दानासम. अतिगहन त्यांचे महिमान वर्णावयासी मी मतिहीन. त्यांनीच उचलून आपुले आपण निर्मुक्त वचन व्हावे की. बाबा जरी मी जन्मतः ब्राह्मण तरी श्रुती स्मृती नेत्रविहीन. जरी हे या जन्मादूषण परी मज भूषण आपुले. श्रुती स्मृती हे ब्रह्म ब्राह्मण नयन काणा तो जो एके हीन अंधची तो जो उभयविहीन हीन दीन तैसा मी. आपण मज अंधाची काठी असता मज काय आटाटी. टेकीत टेकीत पाठी पाठी धोपट वाटे चालेन. आता पुढारा काय करावे मज पामरा नाही ठावे. आपणची बुद्धिदायक व्हावे संपादावे निजकार्य. मुखे बृहस्पती सम बोलती पंगू मेरू पर्वत लंघती. ही जयांची अतर्क्य शक्ती तयांची युक्ती त्या ठावी. मी तो केवळ पायांचा दास नका करू मजला उदास. जोवरी या देही श्वास निजकार्यास साधुनी घ्या.
आता आपण श्रोते जन जाणितले जी ग्रंथ प्रयोजन साईच लिहिता लिहविता आपण भक्त कल्याणा कारणे. कैसा वाजेल पावा की पेटी चिंता नाही उभया पोटी ही तो वाजवित्या आटाटी आपण कष्टी का वावे. की जे चंद्रकांत स्त्रवत ते काय तया पोटींचे अमृत ती तो चंद्राची करामत चंद्रनिर्मित चंद्रोदयी चंद्रोदयी किंवा सागरा ये भरती ती काय त्याची निजकृती तीही चंद्रोदयाचे हाती सागरकृती नव्हे ती. असो टाळोनी भा भवरे खडक सागरी नावा चालव्या तडक म्हणून जैसे लाल भडक दीप निर्दश निदर्शक लाविती. तैशाची साईनाथांच्या कथा ज्या गोडीने अणवितील अमृता भवसागरीचे दुस्तर बंथा अति सुतरता आणतील. धन्य धन्य या संत कथा श्रवणद्वारे अंतरी रिगता बाहेर निघे देहाभिमानता द्वंद्ववार्ता नुरेची. जवजव यांचा हृदयी साठा तव तव विकल्प पळे बारा वाटा ज्ञानसंचय होल लाटा उत्तरे ताटा देहाचा. बाबांच्या शुभ शुद्ध यशाचे वर्णन प्रेमे तयाचे श्रवण होईल भक्त कश्मलह दहन. सोपे साधन परमार्थ. मायातीत ब्रह्मकाय काय उत्तरणार्थ उपाय कर्मधर्माचरणे ही हरिहा प्रिय कैसेनी होय निजभक्ता. आत्यंतिक क्षेमते काय भक्तिमुक्ती विरक्ती काय वर्णाश्रमधर्म वस्तू अद्वय इत्यादी विषय अतिगूढ. एतदर्थ जयाते गोडी तयांनी पुरवाया निजावडी ज्ञानोबा एकनाथाधिकृत ग्रंथ परवडी सुखनिरवडी सेवावी. कृतयुगी शमदम त्रेती यजन द्वापारी पूजन कलियुगी नामकथा कीर्तन स्वल्प साधन परमार्था. ब्राह्मणादी चारी वर्ण सर्वांसी साधन गुरुकथा श्रवण असो स्त्री शूद्र वा जातीहीन हे एक साधन सकळांते. असेल जयाचे पुण्यपदरी तोच या कथा श्रवण करी कोणास येतील निद्रा लहरी तयाही श्रीहरी जागविल. वावे विषय भोग अनवरत ते न लाभता ते दत्त दीनचित्त तयांसी हे संत कथामृत विषय निर्मुक्त करील. योगयाग ध्यान साधारणा करू जाता प्रयास नाना आयास न लगे या कथा श्रवणा एका अवधाना वाचून. ऐसी ही साईंची कथा निर्मळ परिसोत सज्जन श्रोते प्रेमळ जळतील पंचमहापापे प्रबळ जातील समूळ विलयाला. आम्हा भवपाशी जखडले तेणे निजरूप वेडिले श्रवणे ते वेडे होतील ढिले स्वरूप पाहिले लाधेल.
वावे कथांचे आमरण स्मरण घडावे तयांचे नित्य परिशीलन, होवो भवददा भवदवार्ता शांतवन समाधान जीवांचे. वाचता परिसता भक्तिभावे सहज साईंचे ध्यान व्हावे, सगुण रूप डोळा दिसावे चित्ती ठसावे दृढ दृढतर. येडे घडावी सद्गुरु भक्ती पावावी संसारी विरक्ती, जडो गुरुस्मरणे प्रीती होवो मती निर्मल. ऐसीच बुद्धी धरो निमनी कृपा केली साईनाथांनी, मजनिमित्ता पुढे करोनी स्वये करणी ही केली. ओटी तुडुंब लागली ओढी वासराविण पाना न सोडी, हेतो धेनू ते उपज खोडी तैशीच आवडी साईंची. मज चातकाचे नि आशे आनंदगण ही माऊली वर्षे, पुरवुनी माझिया अल्पतृषे भक्त प्रकर्षे नववील. काय भक्ती प्रेमाचे कौतुक मातेस लागे बाळाची भूक, तयाने न परी पसरिताही मूक यथान कुचुकते कोंदी. कोण जाणे तिचे क्षीण लेकुरा न त्याची जाण, न पुसता तिज निज माऊली विण अन्य कोण देथान. बाळकासी घालिता लेणे बालक त्यांतील स्वारस्य नेणे, ते कौतुक एक मात्याच जाणे तैसेच करणे सद्गुरूचे. हा माझा बाळाचा लळा पूर्वील कोण सुख सोहळा, माऊली विण कोणास कळवळा तो जिव्हाळा दुर्मिळ. सन्मातेच्या पोटी येणे महद्भाग्ये देवाचे देणे, दुःख सोसुनी जन्म देणे बाळक नेणे हे काही. असो हे आर्थिक आणिक वचन बोलिले बाबा करवितो श्रवण, अहोजी आपण श्रोते सज्जन आदरे अवधान देईजे. सन एकोणीसशे सोळा साली चाकरी सरकारी पुरी झाली, यथायोग्य पेन्शन बसली बारी आली शिर्डीची. गुरुपौर्णिमेचा तो दिवस भक्त मिळाले गुरुपूजेस, अण्णा स्वयंस्फूर्ती विनवित बाबांस करीती शिफारस ती परिसा. अण्णास माझी मोठी काळजी बाबांच्या समोर करीती अजिजी, यांच्या वाढत्या संसारा माझी कृपा कराजी यांजवर. लावा की यांस दुसरी नोकरी ही पेन्शन काय पडेल पुरी, अण्णा साहेबांची चिंता निवारी ऐसे करी काही गा. बाबा तव वदती प्रत्युत्तरी मेल मेली तयासी नोकरी, करावी आता माझी चाकरी सुख संसारी लाधेल. ताटे यांची भरली सदा यावज्जीव न करीती करी रीती कदा, भावे मतपर होता सर्वदा हरतील आपदा तयांच्या. काही केले काय झाले म्हणती जनते समजा चळले, धर्माचरण जयांनी वर्जिले तयांस पहिले वर्जावे. समोर येता बाजूशी जावे महाभयंकर ते समजावे, त्यांच्या छायेसही न राहावे पडल्या सहावे कष्टही. आचारहीन शीलभ्रष्ट आचारहीन कर्मनष्ट, देखे ना जो इष्टानिष्ट केवी तो अभिष्ट पावेल.
लाग्या बांधाविणा द्वेषेशी कोणी न येई आपुले पाशी. श्वान सूकर कामाशी हडहड कुणासी करू नये. येथून पुढे भक्तिभावा करावी याने माझी सेवा. करुणा दे येईल देवाधिदेवा क्षय ठेवा लादेल. मग ही पूजा करावी कैसी मी कोण कैसा जाणावा भरवसी. साईचा तो देह विनाशी ब्रह्म अविनाशी असुपूज्य. मी तो अष्टधा कृ प्रकृती रूपाने भरलो आहे चौबाजूने. हेची अर्जुनासी भगवंताने गीता व्याख्याने निवेदिले. यावन्नामरूपाकृती स्थावर जगम जंगमात्मकही जगती मीची नटलो अष्टधा प्रकृती ही एक चमत्कृती माझीच. ओम प्रणव हा माझा वाचक वाच्यतयाचा मीच एक विश्वाकार वस्तू अनेक त्यातही मी एक भरलेला. आत्मभिन्न वस्तू नाही तेथे कामना कशाची पाही. मीची अवघा ठाई ठाई भरलो दाही दिशांती. परिपूर्ण सर्वत्र येणे भावे मी माझे हे जेथ विरावे. तया कामनिया काय करासावे सर्वी वसावे सर्वस्वी. कामना या बिंदू बुद्धीत उगवती आत्मयासी संबंध न धरती. साई महाराज निजात्ममूर्ती कामना स्फूर्ती तेथे कैची. कामनांचे नाना प्रकार मी कोण हे कळताची सार. विरोनी जाती जैसी गार रवी कर निरकर संतप्त. मनबुद्ध्यादी इंद्रिया संकट इंद्रिया सकट नवे मी स्थूल विराट. नवे मी हिरण्यगर्भ प्रकट साक्षी मी जुनाट अनादी. एवं गुण इंद्रिया परता नाही मज विषय तत्परता. नाही मज विण ठावरिता सरकर्ता करविता मी नवे. मनबुद्ध्यादी इंद्रिय गण अवघा जड ही येते ओळखण तेथेच विरक्ती प्रकटेल. जाण सारीला आवरण ज्ञानाचे स्वरूपाचे जे विस्मरण तेची मायेचे अवतरण. शुद्ध पूर्णानंद स्मरण तोची मी चैतन्य घनरूप. त्या मजकडे फिरविणे वृत्ती तीच सेवा तीच मदभक्ती. चिदानंद मी होता प्रतिती शुद्ध स्थिती ते ज्ञान. अयम आत्मा ब्रह्म प्रज्ञामानंद ब्रह्म जगन्मिथ्यत्वे जगद्ब्रह्म जगद्भ्रम सत्यत्वे ब्रह्मतो भामी. नित्यशुद्ध बुद्ध मुक्त वासुदेव मो अहम मोमत्वित्व सत्य श्रद्धा भक्ती सहित पूजन स्वहित हे माझे. ऐसे मी कोण ते समजून करावे माझे यथार्थ पूजन. वरी व्हावे अनन्य शरण जावे समरसून मज माझी. नदी जाता समुद्रा शरण येईल का ती पुन्हा परतोन उरेल का वेगळे नदीपण देता आलिंगन अर्णवा. स्नेहयुक्त कर्पासवाती भेटू जाता दीपक ज्योती, स्वये पावे दिव्यदीप्ती तैसीच गती संतपदी. अल्ला मालिक चैतन्य घन याविण चित्ता नाही चिंतन, शांत निरपेक्ष समदर्शन तयाचे मी पण तैकैचे. निर्ममत्व निरहंकृती निर्द्वंद्वत्व निष्परिग्रह स्थिती याही चार गुणांची जैस वस्ती मी पण स्थिती ती कैची. तात्पर्य हे आठही गुण साई अंगी असता संपूर्ण, मी पण असी ते कैचे स्थान सेवू मी पण तैकैसे. विश्वी भरले जयाचे मी पण तयाचाची अंश माझेही मी पण, करावे साईपदी समर्पण हीच संपूर्ण मम सेवा. माझी सेवा माझे भजन अनन्यपणे मजसी शरण, तो होय मद्रूप जाण भगवंत वचन भागवती. कीटकीस भ्रमरज्ञान तेणे ते लाधे भ्रमरपण, शिष्यही करिता निजगुरु भजन निजगुरु समान तो होय. समान शब्दे जे वेगळेपण तेही न साहे गुरु एक क्षण, गुरुत्व नव्हे शिष्याविण शिष्यत्वा अभिन्न गुरुपण. असो पूजा जयाची आज्ञापिली तो मी कोण ही व्याख्या केली, पुष्टीकरणार्थ गोष्ट आठवेली ओघासी आली ते कथितो. शिर्डीसी आला एक रोहिला तोही बाबांचे गुणांसी मोहिला, तेथेची बहुत दिन राहिला प्रेमे वाहिला बाबांसी. शरीरे पुष्ट जैसा हेला सर्वैरवर्ती न जुमानी कुणाला, फक्त कफनी पायघोळ अंगाला येऊनी राहिला मशिदीत. दिवस असो वा निशी मशिदीसी वा चावडीसी, कलमे पडे उंच वरेसी अति आवेशी स्वच्छंद. महाराज शांतीचा पुतळा ग्रामलोक फार कंटाळला, मध्यरात्री सही त्याचा टकळा अडथळा सकळा झोपेला. दिवसा खपावे उन्हात तानात शेतांत अथवा रानावनात, रात्री झोप नाही निवांत लोक नितांत कदरले. नसेल होत बाबांना ताप लोकांचे तो मोठे पाप, नाही रात्री सुखाची झोप आला संताप रोहिल्याचा. इकडे आड तिकडे वीर धरावा कोटवरी तो धीर, रात्रंदिनी ही किरकिर मोठी फिकीर त्यां पडली. रोहिला आधीच माथे फिरू वरी बाळा बाबांचा बळकट धीरू, होता त्याहूनही अनावरू. मग तो थोडू जाहला चढेल आणि ताटर झाला, लोकांवरी तोंड ताकू लागला, निसिम बेफाम उरफटा फाटला गावही फिरला तयावर. अत्यंत मायाळू साई माऊली शरणागतासी पाठीसी घाली, म्हणून गावींची सर्व मंडळी काकुळती आली बाबांसी. परी बाबा न लक्ष देती ग्रामस्थांसीच उलट वदती, नका सतावू रोहिला प्रती तो मज अति प्रिय वाटे. या रोहिलाची बाईल घरगुशी नांदू न घटे तयापाशी, यावया टोके ती मजपाशी चुकवुनी त्यासी ते विवशी.
नाही रांडेला पडद पोशी, लाज लज्जा लाविली वेशी, हाकुनी बाहेर खालिता तिजसी, बलात्कारेसी घसघुसे घरघुसे. वारुडू ओरडू तांबे तेची संधी, शिरूपाये रांड दुर्बुद्धी, तो ओरडता ती पिळे ती पळे त्रिशुद्धी, सुखसमृद्धी मज तेणे. जावे न कोणी त्याच्या वाटे, ओरडू द्या मुक्त कंठे, तयाविण मज रात्र न कंठे, सौख्य मोठे त्याचेनी. याची ही ओरड येणे परी, आहे मज बहु हितकारी, ऐसा हा रोहिला परोपकारी, बहु सुखकारी मज लागी. ओरडू द्या त्यासी यथेष्ट, त्यातची आहे माझे इष्ट, नातरी ती रोहिली दुष्ट, देईल कष्ट मज लागी. स्वयेची मग जय थकेल, आपोआप स्वस्थ राहील, कार्यभाग तुमचा साधेल, मजही न बाजेल ती रांड. ऐसे म्हणता महाराज खुंटला मग तेथे इलाज, बाबांच्या मनी नाही गजबज, काय मग का जामाते. आधीची रोहिल्यासी उल्हास, वरी हा आला फाल्गुन मास, कलमे पडता कंठशोष, असम साहस मांडिला. जनसमस्त आश्चर्यापन्न, केवडे बाबा क्षमा संपन्न, जेणे व्हावे मस्तक भिन्न, तेणेची तल्लीन तोय होती. काय भयंकर ती ओरड, घशासी कैसी नवे कोरड, बाबांची परी एकची होरड, नका दरडावू तयाला. दिसाया रोहिला वेडा पीर, परी बाबांवरी अत्यंत आदर, कलमे निजधर्मानुसार हर्ष निर्भर पडेतो. वाणी हळुवार किंवा मोठी, कोणास याचा विचार पोटी, स्फुराणा सवे उठाउटी गरजत उठी हरिनाम. निसर्गदत्त घरघर स्वर, अल्लाहो अकबर नाम गजर, कलमे पडे आनंद निर्भर, नित्य निरंतर रोहिला. जयासी हरिनामाचा कंटाळा, बाबा भीती तयाच्या विटाळा, म्हणती उगा का रोहिल्यास पिटाळा, भजनी चाळा जयाते. मदभक्ता यत्र गायंती तिष्ठे तेथे मी उन्निद्र स्थिती, सत्य करावया हे भगवत उक्ती, ऐसी प्रतीती दाविली. ओले कोरडे मागुनी खाईल, नातरी उपाशी ही राहील, तया रोहिल्यासी कैची बाईल, कोठुनी जाईल बाबांशी. रोहिला कफल्लक डिडकीस बारी, कैचे लग्न कैचे नारी, बाळा बाबा बाळ ब्रह्मचारी, कथा ही सारी माईक. करीना का कंठशोष, बाबांसी कलम्यांचा संतोष, ऐकत राहतील हर्निश, निद्रा ते विष तयांपुढे. कोठे कलम्यांची प्रबोध वाणी, कोठे ग्रामस्थांची पोकळ गाराणी, तयासी आणावया ठिकाणी, बतावणी ही बाबांची. हाची अभिप्राय ऐणे रीती, बाबांनी सकळा लाविली प्रतिती, रोहिल्याची आवड मज संगती, नामी प्रीती तया ते. दृश्यदृष्टा आणि दर्शन अवघेची जया चैतन्य घन, तो असो ब्राह्मण वा पठाण, समसमान दोघेही. एकदा मध्यान्ही आरती झाली, मंडळी स्वस्थानी जावया परतली. बाबांच्या मुखावाटे जी निघाली मधुर वचनावली ती ऐका. कुठेही असा काहीही करा, एवढे पूर्ण सदैव स्मरा की तुमच्या इत्यंभूत कृतीच्या खबरा मज निरंतरा लागती येणे निदर्शिती. ऐसा जो मी तोची मी सर्वांच्या अंतर्यामी, तोची मी हृदयस्थ सर्वगामी, असे मी स्वामी सकळांचा. भूती सबाह्याभ्यंतरी भरुनी उरलो मी चराचरी, हे सकळ सूत्र ईश्वरी सूत्रधारी मी त्याचा. मी सकळ भूतांचा माता, मी त्रिगुणांची साम्यावस्था, मीची सकलेंद्रिय पर्वता प्रवर्ता करता धरता संहरता. लक्ष लावी जो मजकडे, नाही तयासी कैचेही साकडे, तोची माझा जय विसर पडे. माया कोरडे उडवी तै दृश्य जात हे मम्मत मत्सवरूप. कीडमुंगी रंकभूप हे स्थिर जंगम विश्वमूप, हेची निजरूप बाबांचे. कायमौजेचा हा इशारा, भेद नाही संता ईश्वरा, भेद अभेद रूपे चराचरा विश्वोद्धारावतार. होणे जरी गुरुपद लीन, तेणे करावे गुरु गुण गायन, अथवा करावे गुरुकथा कीर्तन, अथवा श्रवण भक्तीने. साधके ऐसे करावे श्रवण, श्रोता श्राव्य जाई विरोन, प्रकट होईल चैतन्य घन, म्हणून मन पावेल. असता जरी गर्क संसारी, पडली संतकथा कानावरी, यत्न न करिता तीळभरी, कल्याणकारी ती स्वभावे. मग ती भक्तिभावे परिसता, केवडे श्रेय चढेल हाता, श्रोता विचार करता चित्ता करावा चित्ता, आपुल्या निजहिता कारणे. जडेल तेणे गुरुपदी प्रेम, वाढेल कर्मे वाढेल क्रमे आत्यंतिक क्षेम, न लगे दुजी दिष्टा नेम, होईल परमकल्याण. मना लाविता ऐसा निर्बंध, वाढेल कथा श्रवण छंद, सहज तुटतील विषयबंध, परमानंद प्रकटेल. ऐकुनी बाबांची मधुरवाणी, निर्धार केला मी निजमनी, येथून पुढे नरसेवा त्यागुनी गुरुसेवा निची असावे. परिमनासी लागली हुरहुरी, मेल मेली तया नोकरी, हे जे बाबा वदले उत्तरी, प्रत्यंतरी येणार की. शब्द बाबांचा खाली पडेल, हे तो सहसा कधीही न घडेल, नरसेवेचा संबंध जडेल, परीन जोडेल ते हित मोठे. स्वयंस्फूर्ती अण्णांची पृच्छा खरी, तथापि माझी ही इच्छा नवती ऐसे नाही अनिच्छा, पर परारब्ध भोगेच्छा ही नव्हे. माझ्याही पोटी नोकरी व्हावी, संसार निर्वाह सोय लागावी, साई ही बोटाने गुळ दावी दाखवी, परी पाजवी औषध, ते औषध या गुळाचे आशे पिऊनी झालो भाग्यवशे. नोकरी ही अकल्पित लागली कासे, द्रव्याभिलाषे स्वीकारली. गुळ झाला तरी शेवट, खाता खाता येणार वीट, बाबांच्या उपदेश मधाचे बोट.
चाकिता चोखट वाटले. नोकरी नवती चिरस्थायी, चालून गेली आलिया पायी, बाबांनी बसविले ठाईचे ठाई, सौख्य न पायी भोगावया. हे विश्व संपूर्ण चराचर भगवत स्वरूपाची साचार, परिभगवंत विश्वाहूनही पर परात्पर परमात्मा. ईश्वर प्रपंचेसी अभिन्न, प्रपंच ईश्वरेसी भिन्न, प्रपंच तेतुनी चेतना चेतन, तया अधिष्ठान ईश्वर. भगवंताची पूजास्थाने अष्टप्रकार असती जाणे, प्रतिमा स्थंडिलादी आनाने सर्वांतुळणे गुरुश्रेष्ठ. कृष्णस्वये ब्रह्मपूर्ण तोही धरी सांदीपनी चरण, म्हणे करिता सद्गुरु स्मरण मी नारायण संतुष्टे. मज होईनी मज सद्गुरु स्तवन आवडे की सहस्त्रगुण, ऐसे सद्गुरूंचे वरिष्ठपण महिमान गहन तयाचे. गुरुभजना जो पाठी मोरा तो एक अभागी पापी खरा, भोगी जन्म मरण येरझारा करी मातेरा स्वार्थाचा. मागुती जन्म मागुती मरण हे तो लागले नित्यभ्रमण, म्हणून करूया कथाश्रवण निजोद्धरण संपादू. संतमुखीच्या सहज गोष्टी अविद्येच्या तोडिती गाठी, तारक होती शांती संकटी म्हणून पोटी सांठवू. न कळे कैसी येईल वेळ, घालून देतील कैसा मेळ, हा अल्ला मियाचा सर्व खेळ. भक्त प्रेमळ प्रेक्षक गाठीसी नसता प्रज्ञाबळ, काय म्हणावे हे दैव सबळ, मे जे मी लाधलो साई गुरुप्रबळ, हाही एक खेळ तयाचा. निवेदिले ग्रंथ प्रयोजन, कथिले मज दिदले जे आश्वासन, जेणे मत मतपरत्व आणि मतपूजन, काय ते दिग्दर्शन झाले. आता आपण श्रोतेजन कराल पुढील अध्यायी श्रवण, समर्थ साईनाथांचे अवतरण शिर्डीत कैसे न झाले. लहान थोर तुम्ही सगळे हे साईंचे चरित्र आगळे, होऊनी क्षणैक संसारा वेगळे, परिसा भोळे भाविक हो. स्वये जरी निर्विकारी साई नटा नाटकी अवतारी, वर्ते माया कार्यानुसारी जैसा व्यवहारी प्रापंचिक. समर्थ साई या अल्पमंत्रे द्याती जयाची पदे पवित्रे, हालवी जो भक्त भवमोक्ष सूत्रे पावन चरित्रे तयाची. एवंच मावन साई चरित्र वाची तयाचे पावन वक्त्र, श्रोतयांचे पावन श्रोत्र होईल पवित्र अंतरंग. प्रेमे करिता कथा श्रवण होईल भवदुःखाचे हरण, ओळेल साई कृपाघन प्रकटेल संपूर्ण शुद्ध बोध. लय विक्षेप कषाय रसस्वाद हे श्रवण अपाय, दूर सारा हे अंतराय श्रवण सुखदायक होईल. न लगे व्रत उद्यापन, न लगे उपवास शरीर शोषण, न लगे तीर्थयात्रा पर्यटन, चरित्र श्रवण हे एक पुरे. प्रेम असावे अकृत्रिम, जाणिले पाहिजे भक्तिवर्म, सहज लाधेल परमार्थ परम, नासेल विषम अद्विद्या. न लगे इतर साधनी क्षीण करू हे साई चरित्र श्रवण, संचित आणि क्रियमाण अल्प प्रमाणही नुरवू. कृपण वावरो कवण्याही गावा, चित्तासमोर पुरलेला ठावा ठेवा, जैसा तयासी अहर्निशी दिसावा, तैसाची वसावा साई मनी. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते भक्त हेमाडपंत विरचिते श्री साई समर्थ सच्चरिते ग्रंथ प्रयोजनानुज्ञापनं नाम तृतीयोध्याय संपूर्ण. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभं भवतु.